इंस्टाग्रामवर मेसेज करून शिवीगाळ केल्याच्या रागातून एका चोवीस वर्षीय तरुणाची पुण्यातून त्याला कोपरगाव तालुक्यात कोकमठाण येथे आणून त्याची हत्या करण्यात आल्याची धक्कादायक घटना घडल्याने सर्वत्र एकच खळबळ उडाली आहे. साईनाथ गोरक्षनाथ काकड असे मयत तरुणाचे नाव असून तो राहता तालुक्यातील ढोराळे येथील रहिवासी आहे. साईनाथ काकड याला उपचारासाठी शिर्डी येथे सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले होते. मात्र त्याला डॉक्टरांनी मयत घोषित केले होते. या प्रकरणी कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात पाच जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत महेश गोरक्षनाथ काकड वयवर्ष सव्वीस, राहणार ढोराळे, तालुका राहता यांनी कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात दाखल केलेल्या फिर्यादीत म्हटले आहे की, मयत नामे साईनाथ गोरक्षनाथ काकड व रुपाली संजय लोंढे हे एकमेकांना ओळखतात. ते दोघेही वेगवेगळ्या ठिकाणी पुणे येथे राहण्यासाठी होते. मयत साईनाथ काकड याने रुपाली लोंढे हिच्या बहिणीला इंस्टाग्रामवरून मेसेज करून शिवीगाळ केली म्हणून रुपाली संजय लोंढे, अनिल संजय लोंढे, दिनेश विठ्ठल आसने, राहुल अशोक चांदर एक अल्पवयीन तरुण हे मयत साईनाथ काकड राहत असलेल्या ठिकाणी पुणे येथे गेले व त्याला घरातून ओढत आणून गाडीमध्ये टाकून कोपरगाव तालुक्यातील कोकमठाण येथे घेऊन आले. कोकमठाण येथे मारहाण केली किंवा त्याला काहीतरी विषारी औषध पाजून त्याचा खून केला असल्याचे म्हटले आहे. सदरची घटना दहा मे दोन हजार पंचवीस रोजी घडली आहे. महेश गोरक्षनाथ काकड यांच्या फिर्यादीवरून वरील पाच जणांविरोधात विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून चार आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे. या सर्व आरोपींना न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने त्यांना शनिवार दिनांक सतरा मे दोन हजार पंचवीसपर्यंत पोलीस कोठडी सुनावली असल्याची माहिती पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांनी दिली आहे.
दिनांक दहा मे रोजी तक्रारदार महेश गोरक्षनाथ काकड, राहणार डोराळे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून कोपरगाव शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्यामध्ये फिर्यादीचा भाऊ साईनाथ काकड हा पुणे येथे राहत होता व्यवसायानिमित्त. त्याला त्याच्या पुणे येथील निवासस्थानी जाऊन यातील आरोपितांनी तिथून त्याला अपहरण करून आणलं आणि कोकमठाण या ठिकाणी आणून तो अत्यवस्थ झालेला असताना त्याच्या वडिलांना बोलवून घेतलं. त्याच्या वडिलांनी त्याला शिर्डी येथे हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं. डॉक्टरांनी उपचार करत असताना उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झालेला आहे. त्यावरून फिर्यादी यांनी याच्या मृत्यूमागे संशय व्यक्त केलेला असून मयताला पुणे येथे किंवा तिथून आणत असताना रस्त्यामध्ये किंवा घरी आणल्यानंतर कुठेतरी त्याला मारहाण केली असावी किंवा त्याच्यावरती विषप्रयोग केला असावा अशी शंका व्यक्त करून या गुन्ह्यामध्ये खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे या प्रकरणामध्ये. तर या गुन्ह्याचा तपास आम्ही स्वतः करीत आहोत. माझ्यासोबत माझे सहकारी P S I Deepak Rothe, P S I Handore, त्याच्यानंतर कर्मचारी काकडे, तावरे, सगळे कर्मचारी आहेत सोबत.
याच्यामध्ये आरोपी अनिल लोंढे, आरोपी दिनेश आसने आणि आरोपी राहुल चांदर यांना आपण अटक केलेली आहे. न्यायालयामध्ये आज त्यांना हजर केलं असता न्यायालयाने त्यांची शनिवार दिनांक सतरा मेपर्यंत पोलीस कस्टडी दिलेली आहे. तपास चालू आहे.
सदर तरुण मयत कसा झाला, त्याची हत्या का करण्यात आली याचा पुढील तपास पोलीस निरीक्षक भगवान मथुरे व शहर पोलीस करत आहे.